श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 15 जानेवारीला आहे मकर संक्रांत आणि या दिवशी हळदी कुंकू हे केलं जातं. परंतु एक वेळ तुम्ही हळदी कुंकू केलं नाही तरी चालेल, परंतु काही चुका आहेत ज्या बऱ्याच महिलांना माहीत नसतात, तर या चुका मात्र चुकूनही करू नका, नाहीतर त्याचे दुष्परिणाम हे आपल्याला भोगायला लागत असतात. मकर संक्रांतीच्या दिवशी दान, स्नान, जप, तप, तर्पण तर या धार्मिक कार्यांना विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी केलेल्या दानाचे फळ हे 100 पटीने जास्त असते. या दिवशी शुद्ध तूप आणि घोंगडी दान केल्याने मोक्षप्राप्ती होते. तसेच गंगेच्या तीरावरती दान करणे, गंगेमध्ये स्नान करणे तर या गोष्टीसुद्धा अत्यंत शुभ मानल्या जातात. याच दिवशी सूर्य जो आहे तर तो धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो आणि सूर्यदेव जे आहेत तर हे त्यांचा पुत्र शनिदेव त्यांना याच दिवशी त्याच्या घरी भेटायला जातात असे सुद्धा म्हटले जाते आणि म्हणूनच या दिवसाला मकर संक्रांत म्हणून ओळखले जाते. याच दिवशी गंगाजीने भगीरथाच्या मागे जाऊन कपिल मुनीच्या आश्रमातून जाणाऱ्या समुद्रात भेट दिली होती. या दिवशी दान केल्याने सूर्यदेव हे प्रसन्न होत असतात आणि तीळ, गूळ, खिचडी, फळे तर यांचे दान केल्याने आपल्याला पुण्य प्राप्त होत असते. तसेच एकमेकांना तिळगुळ हा सुद्धा दिला जातो. यामागे शास्त्रीय कारण म्हणजे तीळ आणि गूळ हे उष्ण पदार्थ आहेत आणि शरीराला उष्ण व स्निग्ध पदार्थांची गरज असते. तसेच या सणाला हलव्याचे दागिने, काळे वस्त्र घालण्याची सुद्धा परंपरा आहे. लग्नानंतर पहिल्या संक्रांतीला विवाहित सुनेला हलव्याचे दागिने घालतात. तसेच लहान मुलांचे सुद्धा बोरनान केले जाते. विवाहित स्त्रिया हळदी कुंकवाचे आयोजन करतात आणि एकमेकींना वाण देतात. परंतु एक वेळ तुम्ही हळदी कुंकू नाही केले, वाण नाही दिले तरीसुद्धा चालेल, परंतु कोणत्या चुका करायच्या नाहीत हे आता मी सांगणार आहे. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पाहूया अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत. ते म्हणजे आंघोळ केल्याशिवाय काहीही खाऊ नये. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणे हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, परंतु आपल्याला आंघोळ न करता काहीही खायचं प्यायचं नाही. तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेला सुद्धा जेवायचं नाही. या दिवशी दारामध्ये कोणी आलं तर त्याला रिकाम्या हाताने परत पाठवू नका, कारण मकर संक्रांतीला दान करणे या गोष्टीला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे दारात आलेल्या व्यक्तीला काही ना काही खायला किंवा प्यायला नक्की द्या. तसेच या दिवशी आपल्याला झाडे तोडायची नाहीत, गवत कापायचं नाही, कारण शेतकऱ्यासाठी हा सण जो आहे तर तो अत्यंत खास असतो. त्यामुळे आपल्याला या गोष्टी करायच्या नाहीत. कांदा, लसूण, तामसिक पदार्थ, मांसाहार असेल, मद्यपान असेल तर या सर्व गोष्टी ह्या आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. त्यासोबतच खोटे बोलणे, कटू बोलणे, कोणालाही अपमानित होईल असं बोलणं, कोणालाही वाईट बोलणं तर या गोष्टीसुद्धा आपल्याला टाळायच्या आहेत. त्यासोबतच आपल्याला या वर्षी जी मकर संक्रांत आहे तर ती काळ्या रंगावरती आहे, त्यामुळे आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचं वस्त्र हे चुकूनही परिधान करायचं नाही. तुम्ही इतर लाल, पिवळ्या, हिरव्या रंगाच्या साड्या नेसू शकता, परंतु काळ्या रंगाची साडी यावर्षी मकर संक्रांतीला आपल्याला नेसता येणार नाही. कारण असं म्हटलं जातं की संक्रांतीनं जे वस्त्र परिधान केलेलं आहे तर त्या रंगाचं वस्त्र आपण घालू नये, नाहीतर आपल्यावरती संक्रांत येते, म्हणजेच आपल्यावरती संकट येतं. त्यामुळे ही चूकसुद्धा आपल्याला करायची नाही. त्यासोबतच आपल्याला बांगड्या घालताना सुद्धा काही नियम आहेत तर ते पाळायचे आहेत. जसं की तुम्हाला या दिवशी हिरव्या आणि काचेच्याच बांगड्या घालायच्या आहेत, फक्त सोन्याच्या बेंटेकच्या बांगड्या घालू नका. तसेच त्या बांगड्यामध्ये जर एखादी पिचलेली म्हणजे फुटलेली बांगडी असेल तर ती तशीच हातामध्ये ठेवू नका. पिचलेली बांगडी हातामध्ये असणं हे आपल्या भावासाठी आणि आपल्या वडिलांसाठी अशुभ मानलं जातं. तसेच आपल्या शरीरामध्ये निगेटिव्ह एनर्जी निर्माण करते अशी बांगडी ही असते. त्यामुळे अशी बांगडी असेल तर ती वेळीच फोडून टाकायची आहे. दोन्ही हातामध्ये आपल्याला एकाच संख्येमध्ये म्हणजे 3-3 अशा बांगड्या न घालता एका हातामध्ये 3, एका हातामध्ये 4, तर अशा पद्धतीने आपल्याला बांगड्या घालायच्या आहेत. एका हातापेक्षा दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी जास्त. त्याप्रमाणेच आपल्याला जेव्हा तुम्ही बांगड्या घालणार आहात तेव्हा तुमचे हात रिकामे ठेवू नका. जुन्या बांगड्या काढून नवीन बांगड्या भरताना हातामध्ये आपल्याला धागा हा बांधायचा आहे. आपले हात हे आपल्याला या दिवशी बांगड्यांशिवाय रिकामे ठेवायचे नाहीत. आवर्जून बांगड्यांच्या मागे लाखेचा चुडा घालायचा आहे, कारण संक्रांतीला लाखेच्या चुड्याला लाख मोलाचं महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला लाखेचा चुडा, त्यासोबतच लाखेच्या ज्या पाटल्या आहेत तर त्यासुद्धा घालू शकता. याचे सुद्धा इन डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहेत तर ते तुम्ही पाहू शकता. त्यासोबतच आपण जेव्हा शृंगार करतो, तुम्ही जेव्हा हळदी कुंकू करणार असता तर त्यावेळेला आपण सजत असतो, नटत असतो, परंतु त्यावेळेला सुद्धा आपल्याला काही नियम हे पाळायचे असतात. जसं की भांगामध्ये सिंदूर लावताना तुम्हाला कोणीही बघणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आपल्या पतीने बघितलं तरी चालेल, परंतु इतर पुरुष बघणार नाही अशा पद्धतीने आपल्याला सिंदूर हा लावायचा आहे. उंबऱ्यामध्ये उभं राहून किंवा उंबऱ्यामध्ये बसून आपल्याला कोणताही शृंगार करायचा नाही, कारण उंबरा जो आहे तर ते पितरांचं स्थान असतं. त्यामुळे आपल्याला कोणताच शृंगार कधीही आपण उंबऱ्यामध्ये करायचा नाही. भांगामध्ये सिंदूर लावल्यानंतर आपला चेहरा जो आहे तर तो लगेच आपल्याला धुवायचा नाही. तुम्ही सिंदूर लावण्या अगोदर चेहरा धुवू शकता, परंतु एकदा सिंदूर लावल्यानंतर लगेचच चेहरा जो आहे तर तो धुवू नका. त्याप्रमाणेच आपल्याला आपला जो गळा आहे किंवा आपले हात आहेत तर ते कधीही मोकळे ठेवू नका. गळ्यामध्ये मंगळसूत्र, हातामध्ये बांगड्या असायलाच हव्यात. आपले जे सौभाग्य अलंकार आहेत, मंगळसूत्र, जोडवी, बांगड्या चुकूनही कोणाला देऊ नका आणि कोणाच्या तुम्ही घेऊ नका. कारण जर तुम्ही कोणत्या स्त्रीकडून मंगळसूत्र, बांगड्या असं काही घेतलं तर तिच्याकडून ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत तर त्या आपल्याकडे येतात. त्यामुळे आपल्याला हा जो नियम आहे तर तो सुद्धा पाळायचा आहे. ही चूकही आपल्याला करायची नाही. त्यासोबतच आपल्याला जेव्हा आपण पदरामध्ये वौसा घेणार आहे तर पदरामध्ये वौसा घेतल्यानंतर पुन्हा दुसऱ्या स्त्रीला वौसू नका. तुम्हाला एकमेकींना जे काही वौसायचं आहे तर पदरामध्ये वौसा घेण्याच्या अगोदर आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत. अशा काही चुका आहेत ज्या मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही करू नका, नाहीतर तुम्ही कितीही साग्रसंगीत हळदी कुंकू केलं, कोणताही कार्यक्रम कितीही डेकोरेटिव्ह पद्धतीने केला तरीसुद्धा तुम्हाला त्याचं फळ हे मिळणार नाही. त्यासोबतच आपल्याला या दिवशी काही वस्तू या दान द्यायच्या नाहीत. म्हणजे या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे, तरीही आपल्याला तेल, प्लास्टिकच्या वस्तू, झाडू, चाकू, कात्री, धने, मीठ, हळद या वस्तू कोणालाही दान स्वरूपात द्यायच्या नाहीत. तर अशा छोट्या छोट्या चुका आहेत ज्या आपल्याला या दिवशी टाळायच्या आहेत.